नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांसाठी आजची मोठी गुड न्यूज. वित्त विभागाकडून अखेर GR निर्गमित झालेला आहे आज 02.06.2025 ला. नेमका कशाविषयी आहे जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 02.06.2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार खुल्लर समितीने शिफारस केलेल्या पदांना सुधारित वेतन श्रेणी लागू करण्यास मंजुरी आलेले आहे. सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहेत की शासनाने वेतन त्रुटी निवारण समिती 2024 ने सादर केलेल्या अहवालामधील शिफारसी सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. सदर समितीने शिफारशी केलेले जोडपत्र 1 ते 3 सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. यामध्ये जोडपत्र 1 मध्ये नमूद करण्यात आलेल्या पदांना दिनांक 1/1/2016 पासून काल्पनिकरित्या मंजूर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तर प्रत्यक्ष आर्थिक लाभ हे दिनांक 1/7/2025 पासून देण्यात यावेत. मात्र दिनांक 1/1/2016 पासून दिनांक 31/5/2025 पर्यंत कुठल्याही संवर्गाला वरील शिफारशीमुळे थकबाकी अनुदेय ठरणार नसल्याचे नमूद करण्यात आलेले आहेत. जोडपत्र 1 नुसार जे कर्मचारी दिनांक 1/1/2016 ते दिनांक 31/5/2025 या कालावधीत सेवानिवृत्त झालेले असतील त्या कर्मचाऱ्यांनी दिनांक 1/1/2016 ते दिनांक 31/5/2025 या कालावधीत सेवानिवृत्त झाले असतील त्या कर्मचाऱ्यांची दिनांक 1/1/2016 पासून सुधारित वेतन संरचनेत काल्पनिक वेतन निश्चिती करण्यात यावी असे नमूद करण्यात आलेले आहेत. तर दिनांक 1/1/2016 ते संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या दिनांकापर्यंतच्या कालावधीत अनुदेय वेतनवाढी विचारात घेऊन निवृत्ती वेतन सुधारित करण्यात यावे असे निर्देश देण्यात आलेले आहेत. सुधारित निवृत्ती वेतनाचे प्रत्यक्ष लाभ दिनांक 1/7/2025 पासून देण्यात यावे, तर यापूर्वीची थकबाकी अनुदेय करण्यात येऊ नये असे सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.